Sanvidhan Kalam News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
दंगा करणार नाही. आणि लोक बी चार पाच बी नाही आणली, मी चारच आणली. तुमच्या प्रोटेक्शन मध्ये बघा. अहो माझ्यासाठी नाही, माझ्या घरात नाही लावायचा कॅमेरा, अप्पर इंद्रनगरच्या लोकांना लावायचा कॅमेरा. करा काहीतरी. आमदारांच्या दारात आलोय द्या. पिसाळ साहेब अहो द्या की.
बोला. काय देऊ? पैसे देऊ का?
आमदारां पैसे पण द्या, पैसे पण द्या आणि आमदारांकडे घेऊन पण चला.
माझ्या देऊ का? देतो.
असं करू नका. अप्पर इंद्रनगर लोकांचेच आमदार आहेत त्या, आमच्या लोकांनी केलंय मतदान त्यांना. चला, कुठे आहे आमदारांचं ऑफिस?
अर्ज करा, ऑफिस बंद आहे इथं काय.
नाही, वरच्या मजल्यावर ऑफिस आहे ना आमदार साहेबांचं. अरे सरकारच्या नावानं दे गे माये, सीसीटीव्ही लावण्याकरता पैसे दे गे माये. हे सरकारच्या नावानं पैसे दे गे माये. हे गोरगरीब लोकांच्या माया लेकरांच्या साठी पैसे दे गे माये. अरे सीसीटीव्ही साठी पैसे दे रे माये. आमदार ताई पैसे द्या हो आम्हाला. आमदार ताई सीसीटीव्ही साठी पैसे द्या हो आम्हाला. अहो आमदार ताई ऑफिस पाशी आलोय आम्ही, पैसे द्या हो. आमदार ताई सीसीटीव्ही साठी पैसे द्या हो आम्हाला. अहो अप्पर इंद्रनगर मध्ये सीसीटीव्ही लावायचे तो ताई. अहो पैसे द्या हो आमदार ताई. हो महेश भाऊ, अहो दहा रुपये द्या, दहा रुपये आपल्या अप्पर साठी दहा रुपये द्या. आमदार ताई पैसे द्या हो अप्पर साठी. आमदार ताई पैसे द्या हो अप्पर साठी. अहो द्या हो. शिसाळ साहेब बघा, आमदार ताईंकडनं भेटतात का दहा रुपये? ओ शिसाळ साहेब, आमदार ताईंकडनं भेटतात का बघा हो पैसे द्या हो शिसाळ ताई. शिसाळ साहेब बघा, आमदार ताई द्या हो पैसे. बरं पैसे उडून चालले माझे. हो पैसे उडून चालले का? इथे मित्रा, इथे कर जरा लाईव्ह परत. किती वाजले?
पावणे पाच झाले.
शिवाय एक लाईक वर आवाज येतो फक्त बघ फेसबुकला. चालू केलं. मित्रांनो, आज आपण पर्वती मतदारसंघाच्या आमदार माधुरीताई मिसाळ यांच्या ऑफिस खाली आलो. इथं आमदारांच्या सुरक्षेच्या गाड्या आता तुम्ही बघितल्या असतील, इथं होत्या. पोलिसांना विनंती केली की आमदार ताईंकडे जाऊ द्या आणि पैसे मागू द्या अप्पर इंद्रनगरसाठी, तर पोलिसांनी आपल्याला मजाव केला, नाही येत म्हणून. आज या लाईव्हच्या माध्यमातून आमदार ताईंना विनंती करतो की तुम्ही आम्हाला अप्पर इंद्रनगरमध्ये सीसीटीव्ही लावण्याकरता कृपया करून पैसे द्या, नाहीतर अशीच भीक मागायची वेळ अप्पर इंद्रनगरमध्ये अनेक भागामध्ये लोकांना येऊ शकते.
धन्यवाद.